आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्र हो, बऱ्याच वेळेला आपल्याला अशा प्रकारची वाक्य वाचायला, ऐकायला मिळतात की मी एक शाळा चालवतो, मी एक बिझनेस चालवतो, ती कोलगेटची कंपनी चालवते. अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण ऐकतो. मी शाळा चालवतो म्हणजे शाळेला चाकं आहेत का? शाळा पडते का? शाळा धावते का? ती कोलगेटची कंपनी चालवते म्हणजे कोलगेटची कंपनी चालते का? तिला चाकं आहेत का? मला नेमकं काय म्हणायचं आहे ही कॉन्सेप्ट आपण समजून घ्या. हा आपल्या सर्वांसाठी दिवाळीचा बोनस समजा. अतिशय सुंदर, ज्ञानवर्धक, माहितीपूर्ण आणि आपल्याला इंग्रजी बोलत असताना काहीतरी वेगळं फील होईल, काहीतरी नाविन्यता वाटेल असा व्हिडिओ मी बनवणार आहे. चला मूळ मुद्द्यावर येतो. मी हे म्हणत होतो, मी शाळा चालवतो. मी शाळा चालवतो म्हणजे मी शाळेचं संचालन करतो, मी शाळेचं नेतृत्व करतो किंवा मी शाळेचा बापजी आहे. बापजी म्हणजे काय? मालक आहे. ती कोलगेटची कंपनी चालवते म्हणजे ती कोलगेटची कंपनीची मालकीण आहे. ती कोलगेटच्या कंपनीचं नेतृत्व करते, ती कोलगेटच्या कंपनीचं संचालन करते. बरोबर? म्हणून अशा प्रकारच्या वाक्यांना म्हटलं जातं की ती कंपनी चालवते, ते बिझनेस चालवतात, ते शाळा चालवतात, माझा मित्र कारखाना चालवतो या अर्थाने. तर अशा प्रकारची जी काही मराठीतील वाक्य आहेत, ही मराठीतील वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील किंवा इंग्रजीतून तयार करायची असतील तर अशी वाक्य कशी बोलली जातात लक्षात घ्या. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या प्रकारामध्ये सुरुवातीला सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्याच्यानंतर run हा शब्द घ्यायचा आहे कंपल्सरी, आणि त्याच्यानंतर RPS. RPS म्हणजे रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स, म्हणजे वाक्याचा उर्वरित भाग असा त्याचा मराठीत अर्थ होतो. पहिलं वाक्य बघा, त्या वाक्यावरून आपल्याला लक्षात येईल. I run a shop. I run a shop म्हणजे मी एक दुकान चालवतो. मी एक दुकान चालवतो म्हणजे मी त्या दुकानाचा मालक आहे, म्हणजे मी त्या दुकानाचा बापजी आहे, म्हणजे त्या दुकानाचं मी संचालन करतो, त्या दुकानाचं मी नेतृत्व करतो. मग ते दुकान किराणाचं असू शकतं, ते दुकान कोणत्याही उद्योगधंद्याशी संबंधित असू शकतं.
इथं run म्हणजे पळणे किंवा धावणे नाही. इथं run या शब्दाचा अर्थ धावणे किंवा पळणे असा नसून संचालन करणे, नेतृत्व करणे, मालकी हक्क दाखवणे. म्हणून I run a shop, मी एक दुकान चालवतो किंवा चालवते. You run a firm, तुम्ही एक संस्था चालवतात. मग ती संस्था NGO असू शकते, ती संस्था शाळा असू शकते, राईट. बघा, He runs a school, तो एक शाळा चालवतो, म्हणजे तो त्या शाळेचा मालक आहे, तो त्या शाळेचा संचालक आहे, तो त्या शाळेचा बापजी आहे. He runs a school, तो एक शाळा चालवतो. She runs a cafe, ती एक कॅफे चालवते. It runs a system, ते एक प्रणाली चालवते. We run a store, आम्ही एक स्टोअर भांडार चालवतो. They run a gym, ते एक व्यायामशाळा चालवतात की जिथं हजारो लोक आपली शरीराची कसरत करण्यासाठी म्हणजे व्यायाम करण्यासाठी येत असतात, राईट. आता दुसरी स्क्रीन आपल्यासमोर उपलब्ध आहे, समजून घ्या, कन्फ्यूज होऊ नका आणि आपल्याला वाक्य बनवता यावीत यासाठी मी सूत्राची मदत दिली आहे, तुमच्यासाठी सोयीस्कर होईल. पुढची स्क्रीन ही आहे बघा आपल्यासाठी, याच्यावर पण त्याच प्रकारची वाक्य आहेत बघा, तुम्हाला सराव करायला चान्स आहे. Raju runs a club, Raju एक क्लब चालवतो. Sita runs a studio, Sita एक स्टुडिओ चालवते. My dad runs a mill, माझे वडील एक गिरणी चालवतात, म्हणजे त्या गिरणीचे ते मालक आहेत जिथं सर्व गावाचे लोक दळण दळायला येतात. The owner runs a hotel, मालक एक हॉटेल चालवतो. The lady runs a parlour, ती महिला एक पार्लर चालवते, मग ते ब्युटी पार्लर असू शकते. The boy runs a service, तो मुलगा एक सेवा चालवतो, म्हणजे एक व्यवसाय करतो, तो व्यवसाय कोणताही छोटा मोठा असू शकतो. The couple runs a hostel, ते जोडपे एक वसतिगृह चालवते की जिथं हजारो मुलं मुली शिकतात. The team runs a centre, ती टीम किंवा संघ एक केंद्र चालवतो. लक्षात घ्या, यामध्ये रन्स म्हणजे चालवणे, रन्स म्हणजे संचालन करणे, रन्स म्हणजे नेतृत्व करणे, मालकी हक्क दाखवणे किंवा त्या त्या गोष्टीच्या बाबजी असणे. That's all. बघा, त्याच्यानंतर पुढची स्क्रीन आपल्यासमोर ही उपलब्ध आहे. या पुढच्या स्क्रीनवर पण तशीच वाक्य आहेत, पण या ठिकाणी थोडं सूत्र बदललेलं आहे, लक्षात घ्या. सुरुवातीला तुम्हाला सब्जेक्ट घ्यायचा आहे, सब्जेक्ट नंतर रॅन हा शब्द घ्यायचा आहे, रनच्या ऐवजी रॅन, आणि त्याच्यानंतर RPS म्हणजे रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स. मग या ठिकाणी रॅन का घेतलं, run का नाही? run म्हणजे चालवतो, लक्षात घ्या, run म्हणजे चालवतो आणि रॅन म्हणजे चालवली, चालवले.
येते लक्षात? म्हणजे रॅन हा शब्द भूतकाळातील गोष्ट दाखवतो आणि run हा शब्द वर्तमान काळातील गोष्ट दाखवतो. That's all. बघा, I ran a cart, मी एक गाडी गाडा चालवला होता. म्हणजे आज चालवत नाही, म्हणजे भूतकाळात ते काम मी करून चुकलो आहे असं त्याचा अर्थ आहे, right? You ran a bank, तुम्ही एक बँक चालवली होती, पण ती बँक आता सध्या बंद आहे. चालवली होती म्हणजे भूतकाळात जमा झाली ती. He ran a factory, त्याने एका कारखाना चालवला होता, पण तो कारखाना आज बंद आहे. बुडीत निघाला तो, बुडीत लॉस झाला असेल, त्यामुळे कारखाना बंद करावा लागला. म्हणून he ran a factory, त्याने एक कारखाना चालवला होता. She ran a gallery, तिने एक गॅलरी चालवली होती. We ran a market, आम्ही एक बाजार चालवला होता, पण आता तो बाजार आम्ही बंद केला. They ran a press, त्यांनी एक मुद्रणालय चालवले होते. प्रेस म्हणजे जिथं न्यूजपेपर्स वगैरे, पुस्तकं वगैरे, बिल वगैरे हे छापले जातात, राईट? तर अशा प्रकारे अजून सांगतो पुन्हा, आपल्याला लक्षात राहावं. आपल्याला जर चालवते, चालवतो असं म्हणायचं असेल तर run शब्द वापरा. चालवले, चालवली, होते, होती, होता तर रॅन शब्द वापरा, राईट? पुढची वाक्यरचना अजून बघू आपण आपल्यासमोर. पुढे पण त्याच प्रकारची वाक्य आहेत बघा. Mohan ran a deli. मोहनने एक छोटी खाद्यपदार्थाची दुकान डेली चालवली होती. म्हणजे डेली नीड्स म्हणू आपण, हा, जे दररोज लागतात त्या वस्तू. The group ran a trust, त्या गटाने एक ट्रस्ट, विश्वस्त संस्था चालवली होती. My brother ran a stand, माझ्या भावाने एक स्टँड, छोटा गाडा चालवला होता. The family ran a theatre, त्या कुटुंबाने एक चित्रपटगृह चालवले होते. म्हणजे त्या चित्रपटगृहामध्ये पूर्ण फॅमिली काम करत होती असं त्याचा अर्थ आहे. पण ते चित्रपट आता त्यांनी थांबवला, राईट? पुढची स्क्रीन आपल्यासमोर आहे बघा. या पुढच्या स्क्रीनमध्ये पण तशाच प्रकारची वाक्य आहेत, फक्त थोडं सूत्र बदललेलं आहे, लक्षात घ्या. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की सुरुवातीला सब्जेक्ट घ्यायचा आहे, म्हणजे कर्ता घ्यायचा आहे. या सब्जेक्ट नंतर विल आणि शाल घ्यायचं आहे. विल आणि शाल घेतल्यानंतर run हा शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर RPS म्हणजे रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स घ्यायचा आहे. मग तुम्ही म्हणणार सुरुवातीच्या वाक्यांमध्ये run घेतला तर run हा वर्तमान काळातली वाक्य दाखवत होता. दुसऱ्या पॅटर्नमध्ये आपण रॅन शब्द घेतला, तो भूतकाळातील गोष्टींचे वर्णन करत होता. आणि आता आपण जे शाल, will plus run घेणार आहोत ते भविष्य काळात काय होणार, भविष्य काळात काय घडणार त्याविषयीची वाक्य आहेत. चला बघूया.
I will run a clinic. मी एक दवाखाना चालवेन. चालवलेला नाही, चालवलेला न होता चालवेन म्हणजे भविष्यात तो डॉक्टर होईल आणि दवाखाना चालवेन, म्हणजे त्या दवाखान्याचे तो संचालन करेल, त्या दवाखान्याचे नेतृत्व करेल, त्या दवाखान्याचा तो बापजी बनेल. त्याच्यानंतर You will run an agency. तुम्ही एक एजन्सी, संस्था चालवाल. अजून चालवलेले नाही, चालवाल भविष्यामध्ये. She will run a nursery. ती एक रोप वाटिका, नर्सरी चालवेल की जिथं सगळ्या वृक्षांचे, झाडाझुडपांचे तुम्हाला काय भेटतील? रोपटे. She will run a nursery. ती एक रोपवाटिका चालवेल. We will run a bakery. आम्ही एक बेकरी म्हणजे भट्टी चालवू. They will run a campaign. ते एक मोहीम, कॅम्पस चालवतील, राईट? आणि त्या कॅम्पस किंवा कॅम्पेनच्या मदतीने ते जनजागृती करतील, राईट? तर अशा प्रकारची 29 वाक्य मी आपल्याला सांगितलेली आहेत. म्हणजे एखाद्या गोष्टीचं संचालन करायचं असेल, एखादी गोष्ट आपण चालवत असू, तर त्यासाठी आपण run हा शब्द वापरतो. पण समजा मी सायकल चालवतो तर I run cycle हे वाक्य चुकीचं होईल. I runs car, sorry, I run car हे वाक्य देखील चुकीचं होईल. They run car हे वाक्य देखील चुकीचं होईल. मग सर, अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये आम्ही run वापरू नये तर कोणता शब्द वापरावा? तुम्हाला एक ट्रिक सांगतो. हा देखील माझ्याकडून तुम्हाला दिवाळीचा अतिशय सुंदर असा बोनस आहे. आपण जेव्हा वाहन चालवतो, काय चालवतो? वाहन. मग ते टू व्हीलर असेल, ते थ्री व्हीलर असेल, ते फोर व्हीलर असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त व्हीलर असेल, तर त्या ठिकाणी run हा शब्द न वापरता ड्राईव्ह शब्द वापरा. DRIVE, drive, right? तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारची वाक्य बोलून स्वतः इम्प्रेस व्हा आणि लोकांना पण इम्प्रेस करा. आपल्याला जर सर्वांना खरोखर वाटत असेल की चव्हाण सर खूप मेहनतीने, कष्टाने, जिद्दीने आमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहेत, असं जर आपल्याला सर्वांना वाटत असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. यूट्यूबवर बरेचसे असे व्हिडिओ आहेत, सोपे सोपे इंग्लिश स्पोकन इंग्लिश ग्रामरचे व्हिडिओ. हे तुम्ही आम्ही कुणीही शिकू शकतो. पण मी तुम्हाला काहीतरी हटके, काहीतरी हटके, काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करतो आणि नवीन वाक्यरचना शिकवण्याचा प्रयत्न करतो. तर निश्चितच आपल्याला आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.